तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या मराठी ब्लॉग ह्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत वडवणी रेल्वे स्टेशनला. वडवणी रेल्वे स्टेशनची जी इमारत आहे ती पूर्णत्वासकडे जात आहे आणि आपल्याला बघायचं होतं की वडवणी रेल्वे स्टेशनचं काम कुठपर्यंत झालेलं आहे, कशा पद्धतीने झालेलं आहे हे बघायचं होतं. तितक्यात एक टेम्पो आला, टेम्पो भरगच्च माणसं घेऊन आला. बघितलं वर्कर लोक होते, तेही घेऊन आलेले आहेत. बघू शकतात मित्रांनो, वडवणी रेल्वे स्टेशनचे अतिसुंदर असं हे दृश्य आहे मित्रांनो. वडवणी रेल्वे स्टेशनची जी इमारत आहे मित्रांनो, ही पूर्ण कंप्लीट झालेली आहे. खाली गच्चीचं वगैरे कामाचं चालू आहे, वरचं रूपचं वगैरे काम सगळं व्यवस्थित झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असं वातावरण आहे वडवणी रेल्वे स्टेशनचं आणि रेल्वे स्टेशनचा आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे. रूपचं वगैरे सगळं काम झालेलं आहे, गच्चीचंही काम सुरू आहे मित्रांनो. एंट्री गेटचं तुम्ही बघू शकता, एंट्री पॉईंटही खूप सुंदर असा बनवलेला आहे. तितक्यातच नवीन कोऱ्या इमारतीवरती वडवणी रेल्वे स्टेशनचा बोर्डही लावण्यात आलेला आहे. समोर तेही लेबर काम करत आहेत, बघू शकतात मित्रांनो. त्या रॅमच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती पण जे नळाची वगैरे फिटिंग चालू आहे मित्रांनो. पाण्याची सोय उत्तम प्रकारे केलेली आहे रेल्वे प्रशासनाने. आणि ह्या बघू शकतात मित्रांनो, पादचारी पूल जो आपले जे रेल्वेचे जे प्रवासी आहेत, जे गाड्या आल्यानंतर प्लॅटफॉर्म क्रमांक 1हून 2कडे जाण्यासाठी जो पादचारी पूल आहे त्याचंही काम एकदम जोरात असं सुरू आहे मित्रांनो. त्याचंही काम दिवस रात्र सुरू आहे. काही वर्कर लोक वेल्डिंग वगैरे करत होते, त्यांच्यापाशी आम्ही गेलो, त्यांच्याशी थोडीशी चर्चा केली की किती दिवसात कंप्लीट होईल, काय होईल. तर त्यांच्याकडनं आपल्याला एक अशी प्राथमिक माहिती भेटली मित्रांनो, येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये हा पादचारी पूल पूर्ण कंप्लीट होणार आहे. आणि बघू शकतात मित्रांनो, अशा प्रकारे हे वडवणी रेल्वे स्टेशनचं खूप अशा प्रकारे आपण बघितलं. खाली जे रूपच्या खाली जे कॉन्क्रीटचं जे काम आहे तेही बघितलं आपण. असं एकदम मजबूत पाया वगैरे आहे. साईडला त्यांनी जे रेल्वेची जे काही लाईन वगैरे किंवा जे इलेक्ट्रिशियनचं काम आहे त्याच्यासाठी त्यांनी जागा ठेवलेली होती, त्याचंही काम आपण बघितलं. भरपूर प्रमाणात काम वडवणी रेल्वे स्टेशनचं झालेलं आहे. आणि भविष्यात हे वडवणी रेल्वे स्टेशन एक जंक्शन ह्या रूपाने उदयास येणार आहे. तशा हालचालीही सुरू आहेत आणि तर तशा हालचालीही सुरू आहेत. वडवणी रेल्वे स्टेशन हे जंक्शनच्या स्वरूपात बनवायचं आहे आणि तसं राजकीय हा घडामोडी, राजकीय हालचालही सुरू आहे. काही विरोधही होत आहेत मित्रांनो. असो असो आपल्याला काही घेणं देणं नाही राजकारणाशी किंवा राजकीय नेत्यांशी आपल्याला काही घेणं देणं नाही. वडवणीच्या विकासामध्ये जे भर पडत आहे ते खरंच अप्रतिम भर पडत आहे. जर हे भविष्यात रेल्वे स्टेशन जंक्शन रूपाने जर रूपात जर आलं किंवा जंक्शन जर झालं तर वडवणीच्या बेरोजगार तरुणांना 100%, 1001% ह्याचा लाभ होणार. इथल्या व्यापारी बांधवांना ह्याचा लाभ होणार. त्यांना दळणवळणासाठी किंवा त्यांचा मालवाहतुकीसाठी हे जे ठिकाण आहे आपलं वडवणी रेल्वे स्टेशन हे खूप असं सोयीस्कर होणार आणि त्यांना दळणवळणाला जे लाखो रुपये खर्च करावा लागत होता तो त्यांना खर्च कमी होणार. अल्प दरामध्ये त्यांना त्यांचा माल त्यांच्या दुकानापर्यंत पोहोचणार. मित्रांनो, असे काही फायदे होणार आहेत आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनमुळं. तर बघू शकतात मित्रांनो, ह्या साईडला रॅमचंही काम सुरू होतं. इकडनंही दाखवलं आपण, त्याही साईडला दोन्ही साईडला रॅमचं काम सुरू होतं. बघू शकतात पादचारी पुलाचं काम हे पूर्णत्वाकडे जात आहे आणि आपण बघत आहोत मित्रांनो हे वडवणीचं विहंगम असं हे दृश्य. मी लांबून कॅमेरा थोडंसं झूम आणि लांबून बघितलं आपण तर खरंच तुम्हाला सांगतो अप्रतिम असं हे दृश्य आहे वडवणी रेल्वे स्टेशनचं. असं दृश्य आपल्याला कुठेही बघायला भेटत नाही, कारण अपुरी जागा, अरुंद रस्ते आणि एवढं काही परफेक्ट काम आत्तापर्यंत जे आम्ही जे 265 किलोमीटरचा जो मार्ग आहे त्याच्यात आपण बहुतांश सगळेच रेल्वे स्टेशन कव्हर केले ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलंही. एवढं सुसज्ज काम आणि एवढं जे अट्रॅक्टिव्ह काम हे कुठल्याही रेल्वे स्टेशनला झालेलं नाही, ते आज आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनला झालेलं आहे. भविष्यात जर हे रेल्वे स्टेशन जंक्शन जर झालं तर आपल्या बेरोजगार तरुणांना 100%, 100% म्हणजे 1001% आपल्या बेरोजगार तरुणांना लाभही होणार आहे. त्याच्यानंतर रोजगार उपलब्ध होणार आहे आणि आपला जो जिल्हा आहे ऊसतोड मजुरीचा जिल्हा आहे किंवा ऊसतोड मजुरांचा जो जिल्हा म्हणून ओळखला जातो, अख्ख्या महाराष्ट्रात ही मन प्रसिद्ध आहे किंवा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून <clears throat> ही जी ओळख आहे ही जुनी, खूप जुनी ओळख आहे. ही ओळखही पुसण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होईल आणि आपला जिल्हा सुजलाम सुफलाम होईल आणि प्रत्येक जिल्ह्याशी आपल्या जिल्ह्याची नाळ जोडल्या जाईल या रेल्वे या लोहमार्गामुळे. तर मित्रांनो, खरंच आपल्याला जे काही आपल्या बीड जिल्ह्यात जी रेल्वे आली आहे ती खरंच आपल्याला येणाऱ्या भविष्य, आपलं येणारं जे भविष्य आहे हे खूप सुंदर आणि छान भविष्य असणार आहे मित्रांनो. येणाऱ्या काळात सुशिक्षित बेरोजगार तरुणांना संधी उपलब्ध होणार आहे, रोजगार निर्मिती होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी हे एका प्रोजेक्टमुळं आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो. तर माझ्या तरी मते की आपला बीड जिल्हा हा सर्वांगीण विकास आणि सुजलाम सुफलाम होणार आहे मित्रांनो ह्या एका प्रकल्पामुळे मित्रांनो. तर बघू शकतायत मित्रांनो, अशा प्रकारे रेल्वे रेल्वेचं जे आजूबाजूचा जो परिसर आहे तोही तुम्ही मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय. इथं कमीत कमी 6 ते 7 प्लॅटफॉर्म ट्रॅक त्यांनी आत्ता बनवलेले आहेत आणि हे जे ट्रॅक बनवलेले आहेत हे फक्त भविष्यातील जंक्शन होणार आहे म्हणूनच त्यांनी हे अशी एक नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. इथला नियोजनबद्ध पद्धतीने त्यांनी एकदम टप्प्याटप्प्याने इथलं रेल्वे स्टेशनचं काम केलेलं आहे. मित्रांनो, बघू शकतात हा वर्कर रॅम्पचा <coughs> जो लोखंडी रॉड आहे तो कापण्याचा प्रयत्न करत होता गॅस कटरच्या साहाय्याने. काही लेबर होती ते की गच्ची वगैरे करत होती, त्यांचंही काम दिवस रात्र सुरू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे रेल्वे स्टेशनचं अतिशय जलद गतीने काम सुरू आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे म्हणजे आपला वडवणीचा जो प्रोजेक्ट आहे रेल्वे स्टेशनचा हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. मित्रांनो, काही दिवसात म्हणजे आत्ता एक 15 दिवसापूर्वी एक ट्रायल सुद्धा झालेली आहे आपल्या रेल्वेची. इंजिन आलेलं होतं बीडच्या दिशेने आपल्या वडवणीपर्यंत इंजिनही आलेलं होतं आणि आता काही दिवसानंतर आपल्याला हा रेल्वे मार्ग खुला करण्यात येईल. 2 ते 3 ह्याचे ट्रायल राहिलेले आहेत, एक हायस्पीड रेल्वे चाचणी राहिलेली आहे आणि बाकीच्या आणखीन काही <clears throat> थोड्या बहुत काही समस्या आहेत ह्या क्लिअर झाल्या की बाकी आपल्याला हा बीड वडवणी ते नगरपर्यंतचा अहमदनगरपर्यंतचा किंवा अहिल्यानगरचा जो मार्ग आहे तो खुला करण्यात येईल. मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो, आपण पाठीमागूनही दृश्य बघू शकतात. वडवणी रेल्वे स्टेशनचे हे जे दृश्य आहे खूप सुंदर असं दृश्य आहे, विहंगम दृश्य आहे. असं दृश्य मी कुठेही बघितलेलं नाही.